नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघूया. तर बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला प्रिन्सेस कट आणि त्या बत्तीस साईजच्या प्रिन्सेसचं आपण कसं कटिंग करायचं, त्यामध्ये काय बदल करायचे असतात समोरच्या भागामध्ये आणि पाठीमागच्या भागामध्ये, ते तुम्हाला इथं मी सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघा, डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजे आपले दोन्ही भाग यामध्ये व्यवस्थित निघतील. सुरुवातीला आपल्याला उंची घ्यायची आहे. तर आता बघा, तयार उंची जितकी असेल त्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा अर्धा इंच मिक्स करायचा आहे. म्हणजे आपण कटोरी ब्लाऊजला एक इंच उंचीमध्ये मिक्स करत असतो, तर प्रिन्सेस कट ब्लाऊजला आपल्याला उंचीमध्ये दीड इंच मिक्स करायचं असतं. समोरच्या बाजूला सेप देण्यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा पाहिजे असतं. म्हणजे आता तुमची तयार उंची किती आहे, तेरा इंच आहे. मग आपण चौदा इंच घेतो कटोरी ब्लाऊजसाठी. हा प्रिन्सेसचा ब्लाऊज आहे म्हणून चौदा इंच साडे चौदा इंचाला उंची घ्यायची आहे. तर इकडच्याही साईडला आपण साडे चौदा इंचाला मार्किंग करून घ्यायचे आहे आणि साडे चौदा इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. म्हणजे बघा काय होतं, आपण प्रिन्सेसला समोरच्या भागाला आपल्याला आकार देण्यासाठी ती आपण उंची वाढवून घेत असतो. तर आता आपण काय करायचं आहे, इथं आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे सव्वा दोन इंच आपण गळा रुंदी घ्यायची आहे. तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, समोरचा गळा घ्यायचा आहे. तर आता आपला समोरचा गळा जितका आहे तितका घ्यायचा आहे. म्हणजे तयार किती आहे आपला, साडेपाच आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे सहा इंच. तर सहा इंचाला इथंही आपण सव्वा दोन इंचच आहे का बघून चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे. चौकोनी बॉक्स तयार केल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. समोरच्या गळ्याला गोल आकार दिला, हे शोल्डरचा पॉईंट आहे. इथं आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. बत्तीसचा ब्लाऊज आहे म्हणून साडेपाच इंच मुंडा आहे आपला, तयार पाच असतो. आणि इथंही आपलं बरोबर तीन इंच शोल्डर आहे का बघूनच मग मार्किंग करायचं, म्हणजे वरती खाली आपलं कमी जास्त होत नाही. आणि आता बघा आपल्याला काय करायचं आहे, आपला छातीचा चौथा भाग आठ इंच आणि आपलं शिलाई मार्जिन दीड इंच अशा पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन पॉईंट खालीही आपण त्याच पद्धतीने सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर समोरचा गळा झालेला आहे. आता आपण मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे आहे. मुंड्याचा आकार जो आपण कटोरीला देतो त्याच पद्धतीने दीड इंच आणि एक इंच ह्यामध्ये बदल नाही करायचा. सुरुवातीला आपण खालच्या साईडने थोडंसं येते तर आपल्याला व्यवस्थित असा एक इंचाच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देताना हा पेपर आहे तो आपल्याकडे केला तरी चालतो. त्याच्या अगोदर एक्स्ट्राचा जे खालच्या साईडचा पेपर आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. आणि आता मुंड्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचे आहेत. खालच्या साईडने यायचं असं म्हणजे थोडंसं पाव इंच खाली यायचं आणि व्यवस्थित असं आपण गोल आकार देऊन घ्यायचा आहे. दुसरा आकार देण्यासाठी आपण इथून सुरुवात करायची आणि अशा पद्धतीने आपले दोन्ही पण मुंड्याचे आकार देऊन तयार आहेत. तर बघा मुंड्याचे आकार दिल्याच्या नंतर आता आपल्याला खाली हा ब्लाऊज आपला बिगर योगपट्टीचा आहे. योगपट्टीचा असेल तर योगपट्टी टाकायची आणि मग प्रिन्सेसचा माप माप टाकायचं. तर आपला हा ब्लाऊज जो आहे तो बिगर योगपट्टीचा आहे, म्हणून आपण आता इथं काय करायचं आहे, आता टक्स घ्यायचा आहे. बत्तीस साईजच्या ब्लाऊजला आडवा टक्स आपला साडेतीन इंच घ्यायचा आहे आणि उभाही आपल्याला साडेतीनच घ्यायचा आहे. म्हणजे जितका आपण आडवा टक्स घेत असतो तितकाच आपण प्रिन्सेसमध्ये उभाही टक्स घेत असतो. म्हणजे तुम्ही आडवा जर तुमचा ब्लाऊज छत्तीस साईजचा असेल, अडोतीस साईजचा असेल, आडवा टक्स चार साडेचार आला तर तुम्ही उभाही टक्स साडेचार घ्यायचा आहे. म्हणजे आता आपण किती घेतला आडवा, साडेतीन घेतला, मग उभाही आपण साडेतीन इंच घेतला आहे. आता परत इकडच्या बाजूला दीड इंच घ्यायचा आहे, परत वरती एकदा दीड इंच घ्यायचा आहे. बघा पॉईंट लक्षात ठेवा, आपण आडवा टक्स साडेतीनचा घेतला, वरती साडेतीन घेतलं, इकडच्या खालच्या साईडला नंतर साडेतीनच्या पुढे दीड इंच घेतलं, वरतीही दीड इंचला मार्किंग केलेलं आहे. आणि आता आपल्याला प्रिन्सेसला व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हा पेपर आपल्या साईडला करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आकार कसा द्यायचा, व्यवस्थित असा व्यवस्थित इथूनच आपल्याला आकार द्यायला सुरुवात करायची आहे. आणि आपण ह्या कोपऱ्यामध्ये नाही घ्यायचं, हा आपला पॉईंट आहे ना, इथून इकडं अर्धा इंच तरी अंतर सोडायचं, म्हणजे शिलाई आपली इथंपर्यंत येणार. पाव इंच मार्जिन आप शिलाई मार्जिन घेतो ना आपण, इकडे येणार, इकडं पाव इंच येणार. त्यामुळं आपण इथं जर घेतलं तर मग इकडे येईल, मग आपलं एकदम काखेमध्ये असं ओढल्यासारखं होतं. म्हणून अर्धा इंच अंतर सोडून हा आपल्याला इकडं आकार देऊन घ्यायचा आहे आपल्या ह्या कटोरीला. आणि एक इंचाच्या मुंड्यापर्यंत आपल्याला हा आकार द्यायचा असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही आकार दिला ना तर ब्लाऊज आपला बरोबर परफेक्ट येतो. आणि हे जे आहे ते आपलं हा टक्स आहे, हा आपला टक्स आहे. म्हणजे आपण हे जे आता वाढवलेलं अंतर आहे, टक्स घेतलेला आहे, ते आपल्याला सेम पुढं वाढवून घ्यायचं आहे. ते हा जो टक्स पॉईंट आहे तो आपण आता इथं वाढवला ना तर तितकंच अंतर आपल्याला पुढं घ्यायचं आहे. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे आता बघा इथं आपण शिलाई कसं करणार आहोत, अशा पद्धतीनं शिलाई करणार आहोत आपण. त्यामुळे इथंही आपलं हे शिलाई मार्जिन आहे, हा पॉईंट आपण असा लक्षात ठेवायचा आहे. त्यामुळे आपण इथं काखेमध्ये इथं अंतर तेवढं घेतलेलं आहे. तर हे आपलं इथलं झालेलं आहे. बघू शकता आकार आपला व्यवस्थित असा एकदम गोल आला पाहिजे. तर सहज आपण इथं आकार देऊ शकतो. आता बघा हा टक्स आपला कितीचा आहे, दीड इंचाचा. तर मग आपला ड दीड इंचाचा टक्स घेतल्यामुळे आपला इथं कपडा कमी होणार, म्हणून समोर आपण दीड इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे एक्स्ट्रा. आणि इथं जे आहे ते अर्धा इंच घ्यायचं आहे आणि हे क्रॉसमध्ये जॉईंट करायचं आहे. म्हणजे आपण हा टक्ससाठी हे अंतर वाढवलेलं आहे. सुरुवातीचं आपलं हे मार्जिन आहे, अगोदर दीड इंच हे मार्जिन आपलं बरोबर, आणि आता आपण हा टक्स घेतला म्हणून हे अंतर वाढवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मार्किंग परफेक्ट असं झालेलं आहे. तर यामध्ये बघा आपण उंचीमध्ये एक्स्ट्रा अर्धा इंच का घेतलेलं तर ते बघूयात आता. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त ह्या टक्ससाठी आपण अर्धा इंच उंची घेतलेली असते, म्हणजे आपला ब्लाऊज छातीमध्ये वरती उचलू नये म्हणून. आता बघा इकडच्या साईडला आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे आणि अशी मार्किंग करायची आहे. इकडच्याही साईडला अर्धा इंच घ्यायचं, मार्किंग करायची. आणि हे पॉईंट आहे ते हे जे आपण टक्स साडेतीन इंच घेतलं तिथून इकडं क्रॉसमध्ये हे मार्किंग करायचं आहे. आणि इकडच्या बाजूला जे आपण शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेलं आहे दीड इंच वाढवून तिथपर्यंत असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. म्हणजे एवढ्या पॉईंटसाठी आपण अर्धा इंच अंतर वाढवून घेतलेलं असतं. बघा फक्त ह्या पॉईंटसाठी आपण अंतर जे आहे ते हे वाढवलेलं आहे. तर आता आपला हा पॉईंट तयार झालेला आहे. आता आपण हे कट करायचं आहे. कटिंग करताना आपल्याला इकडच्या साईडनी कट करायचं आहे आणि हे दीड इंच अंतर वाढवलेलं आपण पाठीमागच्या भागासाठी घेत नसतो, तेही आपल्याला पाठीमागच्या भागातून कट करायचं आहे. आणि उंची पण आपल्याला पाठीमागच्या भागातून कट करायची आहे. सुरुवातीला एक इंचाचा मुंडा कट करायचा आणि आपण आता गळा रुंदीला इथपर्यंत हे असं कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही जे पार्ट आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्ट वेगळे केले की आपण आता आपला हा पार्ट साईडला ठेवू. ह्याच्यामधलं आपलं हे अगोदर कट करू आणि त्याच्यानंतर आपण हे कट करायचं आहे. हे अगोदर इथपर्यंत कट करायचं आणि जसा आपला आकार आहे ते मार्जिन घेतलेलं आपण तसंच ठेवायचं आहे. फक्त आपण मधला जो अगोदर सुरुवातीला आकार दिलेला तो कट करायचा. आणि आता आपण एक इंचाचा मुंडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे बघा आपलं हे प्रिन्सेसची कटोरी आपली एकदम छान अशी आलेली आहे. हे अशा पद्धतीने आपण वरच्या साईडने जोडत यायचं असतं, खालच्या साईडला एक सॉरी खालच्या साईडने वरती जोडत जायचं असतं प्रिन्सेसची कटोरी. बघू शकता आपण ही एकदम परफेक्ट आपला समोरचा भाग तयार आहे. आपण आता पाठीमागचं बघूया. तर आता पाठीमागच्या भागामध्ये आपण हे आपलं हे जे आहे ते असं मार्किंग केलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा वाढवलेलं अंतर सुरुवातीला कट करायचं, कारण आपण पेनाने मार्किंग केलेलं असतं त्यामुळे खालीही आपलं ते मार्किंग येतच, ते आपण अगोदर कट करायचं. आणि त्याच्यानंतर अर्धा इंच उंची खालच्या बाजूने मार्किंग करून बरोबर कट करायचे आहे. म्हणजे पाठीमागचा भाग आपला मोठा होऊ नये म्हणून आपण उंचीही आपण लक्षातून लक्षात ठेवून कट करायचा आहे. हे झालेलं आहे. आता आपण गळ्याचा बघूयात. आता तुमचा जितका पाठीमागचा गळ्याची उंची आहे तेवढी घ्या. तयार नऊ आहे आपली, अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेनऊ इंच. इथंही आपली सव्वा दोन इंच गळा रुंदी, वरचं मार्किंग खाली आणि असा गोलाकार.
हे बघा, हे आपलं समोरचं पाठीमागा भागचं कटिंग तयार आहे. बाही कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही बाही कटिंगचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करता येईल. तर अशा पद्धतीनं आपण बत्तीस साईजच्या प्रिन्सेस कटचं कटिंग केलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.